एकादशीच्या निमित्ताने जालना तालुक्यातील सोनदेव गावात आयोजित अखंड हरिनाम सप्ताहादरम्यान जवळपास 200 ते 250 भक्तांना फराळातून म्हणजेच प्रासादिक अन्नातून विषबाधा झाल्याची घटना शुक्रवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली. विषबाधा झालेल्या लोकांवर नेर, सेवली आणि गावातच उपचार करून त्यांना सुट्टी देण्यात आली. तरी अद्याप 50 लोकांवर उपचार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. जालना तालुक्यातील सोनदेव येथे अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून एकादशीच्या दिवशी सर्वांसाठी भगरीचे फराळाचे प्रासादिक अन्नाचे आयोजन करण्यात आले होते. रात्री 7 वाजेच्या सुमारास सर्वांनी प्रासादिक अन्न सेवन करून ते कीर्तनाला बसले. कीर्तन संपत आले असताना भक्तांना चक्कर, उलट्या, मळमळ सुरू झाली. त्यानंतर काही वेळेतच सुमारे 250 जणांना हा त्रास जाणवू लागल्याने भगरीच्या फराळातून विषबाधा झाल्याचे लक्षात आले. त्यामुळे गावातील नागरिकांनी तात्काळ आरोग्य विभागाला संपर्क साधला असता आरोग्य यंत्रणेकडून गावातच उपचार करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. यामध्ये 200पैकी 200 रुग्णांवर उपचार करून त्यांना लगेच सुट्टी देण्यात आली असून सध्या 50 रुग्णांवर उपचार सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. परिस्थिती नियंत्रणात असून सर्व रुग्ण स्थिर असल्याची माहिती गावातील नागरिकांनी दिली आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.